जखमी मोराला मदत करण्याऐवजी लोकांनी ओरबाडली पिसे, माणुसकीला काळीमा फासणारी घटना. मोर आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. मोराला मारणे अथवा त्याची तस्करी करणे कायद्याने गंभीर गुन्हा आहे. तरी देखील मोराची पिसे बाजारात मोठ्या प्रमाणात विकली जातात. लोक स्वतःच्या फायद्यासाठी कुठल्याही थराला जातात. कधी मेलेल्या मोराचे पिसे उपटली जातात तर कधी पिसांसाठी मोराला मारले जाते. सध्या सोशल मीडियावर माणुसकीला काळीमा फासणारा व्हिडिओ व्हायरल होतोय, जो तुमचाही संताप होईल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माणूस किती नीच आहे असे तुम्हाला वाटेल. माणुसकी मेली. मोर हा आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी असून त्याचे रक्षण करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मात्र या व्हिडिओमध्ये दिसणारे लोक मोराचे रक्षण करण्याऐवजी त्याला अतिशय क्रूरतेने मारताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त मोर रस्त्यावर पडला होता. त्याला उपचाराची नितांत गरज होती. मात्र या जखमी मोराला मदत करण्याऐवजी लोकांनी अतिशय क्रूरतेने त्याची सर्व पिसे उपटून नेली. त्या मोराच्या अंगावरील एक ना एक पंख उपटून त्याला त्याच अवस्थेत तिथेच सोडून दिले. सोशल साईटवर एक्सवर @AnitaVladowski नावाच्या युजरने हा व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये जखमी मोराच्या अंगावरील पिसे ओरबाडून काढणारी निर्दयी माणसांची झुंबड दिसत आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांचा संताप उडाला. अनेकांनी कमेंट करून मोराचे पिसे लुटणाऱ्यांना राक्षस म्हटले. तसेच या सर्व लोकांवर कारवाई करावी अशी मागणी काहींनी केली. दरम्यान हा व्हिडिओ नेमका कुठला आहे ही माहिती मिळू शकलेली नाही. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.